हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे हिरव्या टोमॅटोचा ठेचा. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय तुम्हाला दाखवते. हे बघा, सात हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत, असे कापून रफली चॉप करायचे, म्हणजे मोठे मोठे तुकडे केले तरी चालतील, कारण आपल्याला हे मिक्सरमधूनच बारीक करून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडेसे तीळ घेतलेले आहेत, साधारण पोह्याच्या चमच्याचे चार चमचे तीळ घेतलेले आहेत आणि शेंगदाणे पण तेवढेच घेतलेले आहे, एक छोटी वाटी, थोडीशी कोथिंबीर आणि खूप साऱ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट नाही आहेत अजिबात, म्हणून या जरा जास्त घेतलेल्या आहेत. जर तिखट मिरच्या असतील तर थोडंसं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. तर आता आपण बघूयात ठेचा कसा बनवायचा. बघा, गॅस चालू करून गॅसवर एक कढई ठेवली. आता त्या कढईत आपण शेंगदाणे भाजून घेऊयात पहिल्यांदा. हे बघा, शेंगदाणे छान भाजले आहेत. आता शेंगदाणे आपण काढून घेऊयात. एका ताटात काढून घेते शेंगदाणे भाजलेले. आता याच कढईत तीळ भाजून घेऊयात. तीळ पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, मस्त लाल रंगावर. फार पण करपवायचं नाही, नाहीतर कडू लागते. हे बघा, तीळ पण आपण काढून घेऊयात. आता याच कढईत आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या स्वच्छ धुवून त्याची देठं काढून चिरून घेतलेल्या आहेत मधून. मिरच्याही छान परतून घ्यायच्या. थोडंसं तेल घालायचं मिरच्या भाजताना, म्हणजे ठसका उठत नाही. मिरच्या छान परतल्यात. आता त्या मिरच्याच्या तेलामध्येच हा लसूण पाकळ्या घालायच्या या दहा पंधरा आणि एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे सांगायचे विसरले होते मी साहित्यात, तर जिरे टाकून घ्यायचे. छान असं परतायचं थोडंसं.
आता ह्या मिरच्या मी काढून घेते एका प्लेटमध्ये. त्यामध्ये आपण हे टोमॅटो कापून ठेवलेली होती, टोमॅटो घालून घेऊयात. तुम्ही टोमॅटो किती घेता त्या त्या हिशोबाने मिरच्या आणि बाकीच्या साहित्याचं क्वांटिटी ठरवायची. टोमॅटो पण छान परतून घ्यायची थोडीशी, फार शिजवत बसायचं नाही आपल्याला, फक्त त्याचा थोडासा कच्चापणा घालवायचा. आता गॅस बंद करून घेऊयात. आपले टोमॅटो भाजून झालेले आहेत. या ताटात टोमॅटो पण काढून घ्यायचे. हे सगळं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातनं हे फिरवून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते. हे पाच मिनिटांनी थंड करून घेऊया आपण पाच मिनिटात. हे बघा, हे सगळं थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात टोमॅटो, मिरच्या, लसूण, जिरं, थोडीशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आणि हे तीळ आणि शेंगदाणे भाजलेले तेही घालून घेऊयात आपण या मिक्सरच्या भांड्यात. आणि यात आता चवीनुसार मीठ घालायचं. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तुम्ही कमी जास्त कसं खाता त्या हिशोबाने मीठ घालू शकता. आता हे मिक्सरवर फिरवून घेऊयात आपण. हे बघा, छान ठेचा कुटून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात, बघू शकताय. फार पण लगदा नाही करायचं, असं भगर भगर ठेवायचं, मस्त लागतं एकदम. आता आपला ठेचा खाण्यासाठी तयार आहे. तर आता मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. गरमागरम बाजरीची भाकरी आणि त्यावर असा टोमॅटोचा ठेचा आणि थोडीशी तेलाची धार घ्यायची.
आणि मस्त लोणचं, कैरी कशाबरोबर सुद्धा तोंडी लावून मस्त असा तुम्ही बेत करू शकता. तर कसा वाटला माझा टोमॅटोचा ठेचा आणि भाकरी या खायला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल, माझा टोमॅटोचा ठेचा बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या ठेचा भाकरी खायला.